Bye bye. Hi, hello, नमस्कार तुम्हा सर्वांचे परत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर तुम्हाला दाखवते, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर श्रेयस बाळ शाळेत चाललेला आहे, त्याची स्कूल बस येते इथे रोडपर्यंत. आम्हाला जास्त काही हवे रोड दूर नाही आहे, थोडंसंच आहे, दोन दोन मिनटाच्या अंतरावर बसायला. आणि पाऊस येतोय ना, तर मग मुलांना पण. आणि आज आपण बनवणार आहोत पनीर, पनीरची भाजी बनवणार आहे, मलाई पनीर. साहित्य आपण पाहूया. अडीचशे ग्रॅम पनीर, थोडीशी कोथिंबीर, चार हिरवी मिरची, दोन टोमॅटो, दोन कांदे, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं मी किसून घेतलं. तर मी अगोदर पॅनमध्ये तेल टाकते. थोडंसं तेल गरम झालं का त्याच्यामध्ये आप मी पनीरचे थोडे थोडे असे तुकडे करून छोटे छोटे घेतलेले आहेत, ते तुकडे मी टाकून घेते आणि नंतर ते पनीर एकदम व्यवस्थित तळून घेते छान. कारण पनीर छान तळून घेतलं ना तर मग त्याची चव पण टेस्ट छान लागते. आणि पनीर छान तळलं का त्याच्यामध्ये ते पनीर एकदम मऊसूत राहण्यासाठी मी त्याच्यामध्ये कोमट पाणी करून टाकते, म्हणजे आपलं पनीर एकदम मऊ लुसलुशीत राहतं, असं रबरासारखं होत नाही. आणि जास्त करून मी शक्यतो घरीच पनीर बनवते, पण कधी कधी जर न नसेल जर बनवलेलं तर मग मी ते दुकानामधून पण घेऊन येते. आणि नंतर कांदा टोमॅटो ते छान मस्त तळून घेतलं, म्हणजे भाजून घेतलं. नंतर ते थंड झाल्यावर त्याची मिक्सरमधून मी वाटण करून घेतलं. कोणाकोणाला पनीरची भाजी आवडती? आम्हाला तर माझ्या आमच्या घरात तर पनीरची भाजी सर्वांनाच आवडती, आहोंना सोडून. आणि पनीरमध्ये ना कधी पण थोडंसं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मस्त तळून घ्यायचं, कारण तसंच जर आपण थोडं न तळता जर भाजी केली ना व्यवस्थित तर तेल सुटूपर्यंत जर नाही ना छान परतून घेतलं ती ग्रेव्ही, तर मग कच्चा कच्चा असा वास लागतो पनीर म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा. त्याच्यासाठी एकदम तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं छान. आता पनीरची भाजी तर सर्वांनाच येते, पण मी या पद्धतीने करते. माझी ही पद्धत आहे पनीरची भाजी करण्याची. तुमची कशी पद्धत आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि नंतर मी लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि जास्त म्हणजे हॉटेलसारखी एकदम टेस्टी पनीरची भाजी जर तुम्हाला खायची असेल तर त्याच्यामध्ये मलाई जास्त टाकून घ्या. हे मी मलाई पनीर केलं आहे, एकदम छान मस्तपैकी लागतं, टेस्ट खूप छान लागते.
मसाले मी काही जास्त टाकत नाही, थोडेसे बेसिकच मसाले टाकून घेतले. लाल मिरची पावडर, धना पावडर आणि पनीर मसाला. आणि जास्त पण पातळ नाही करायचं, थोडंसं मिडियमच करायचं. करत असते मी आठवड्यातून एक वेळा किंवा दोन वेळा, आवडतं मुलांना म्हणून. आणि नंतर मग भाजी छान शिजली का त्याच्यामध्ये पनीर आपलं टाकून घ्यायचं आणि नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि मग हे मी पहा आमच्या दारापुढे जास्वंदाची झाडं लावलेत ना, झाड एक लावलेलं आहे, त्याला एवढे फुलं येत आहे खूप छान. तर मला दररोज सकाळी देवपूजेसाठी इतके छान छान फुले टा गणपती बाप्पाला, सर्व देवाला ठेवायला कामं येतात. आणि पाच पाकळ्याचं हे पहा छोटंसं किती मस्त पिंक पिंक कलरचं एकदम छान फूल. फुलाकडे एकदम पाहिलं तर मन एकदम प्रसन्न होतं. आणि देवपूजेमध्ये जर फुलं असेल ना तर पूजा केल्यासारखी पण वाटते. आणि हे आंब्याचं झाड आहे ना, श्रेयसला त्याच्या स्कूलमध्ये मिळालं आहे. शाळेमध्ये आहे ना मुलांना, प्रत्येक मुलांना एक एक झाड दिलं आहे त्यांच्या ज्याच्या त्याच्या ज्याला जे आवडेल ते. आणि ते झाड जे एक झाड आपल्याला लावायला सांगितलं आहे. तर मग नंतर सर्व कामं वगैरे आवरले आणि मग मी आता भाजीला घेण्यासाठी पण आली होती मार्केटला. तर आता मार्केटमध्ये आता रक्षाबंधन पण जवळ आले ना, तर मग राख्या पण यायला लागल्या. आणि आता पंचमी पण आली ना, तर मग थोडंसं पंचमीची पण खरेदी करायची होती. आणि डाळिंब पण खूप आहेत आता सध्या मार्केटमध्ये. तर आमच्या घरी पण डाळिंबाचा बाग होता, तेव्हा डाळिंब बिलकुल खाऊशी वाटत नव्हते, पण आता मी घेतले होते एक किलो, तेव्हा तर नुसतं पाहिलं तरी पण खाऊशी वाटत नव्हते. तसंच असतं घरी होते ना. मी तुम्हाला ब मी भाजीला आणायला चालले आणि पंचमीचं पण आता पंचमी आली ना, नागपंचमी, तर त्याच्यासाठी मी हे साहित्य घेऊन आले. तर हे आपल्याला लागतं ना लाह्या आणि हा फोटो पण, तर तो पण घेऊन आली. आणि ह्या इथे मी माझ्यासाठी दोन गोट आणले. आणि आता नागपंचमी आल्यावर महिलांचा सण असतो, तर मग मी एक मेहंदीचा कोन पण आणला. मेहंदी, नखपालीस, नेलपेंट, शेवगा, शिमला, काकडी, आलं, कारलं हे सर्व मी भाज्या घेऊन आली. आणि टोमॅटो पण आता महाग झालेत, पन्नासला एक किलो टोमॅटो आहे. आणि फ्रूट्स पण घेऊन आले, डाळिंब आणि पेर आणले. इथं पालेभाज्या पण घेऊन आली, कोथिंबीर, पालक, शेपू आणि हा जो दिसतोय ना हा चाळणा, हा चाळणा पण गहू चाळायला घेऊन आली. आता मला गहू माझ्याकडं होता एक पहिला चाळणा, पण तो थोडासा खराब झाला होता ना. मला आता गहू गावाकडचे गहू आहेत ना आणलेले, तर ते व्यवस्थित नीट करून ठेवायचे, त्याला पावडर लावून ठेवायची, म्हणजे ते व्यवस्थित राहतात. हे पहा किती छान पालेभाज्या आहेत, मस्त ग्रीन ग्रीन. तर एवढ्या साऱ्या मी भाज्या घेऊन आली. आठ दिवस टेन्शन नाही आता भाजीला. ह्या सर्व भाज्या एकदम किती छान मस्त ग्रीन मस्त छान छान वाटतात ह्या भाज्या. आणि ते दुसऱ्या व्हाईट काकडीपेक्षा ना ही काकडी छान असती, म्हणजे कडू नसती ही काकडी, कडू बिलकुल लागत नाही. तर एवढं सारी खरेदी केली मी आता पंचमीसाठी आपली.